नमस्ते, मी आहे प्रगती. प्रगती किचन अँड रेसिपीमध्ये तुमचं खूप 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 स्वागत आहे. आज आपण इथे चिकापासून खरवस कसं तयार करायचं हे पाहणार आहोत. इथे माझ्याकडे 1 लिटर चीक आहे. हे चीक आता आमच्या इथे गावाकडे आम्हाला भेटून जातं. बाकीच्या ठिकाणी तुम्ही विकतही आणू शकतात, डेअरीमध्ये अगदी सहज उपलब्ध असतं. आणि आता इथे माझ्याकडे हे 1 लिटर चीक आहे, अगदी फ्रेश. तर त्याकरता मी इथे गूळ वापरणार आहे. तर साधारण इथे मी 240 ml गूळ घेतलेला आहे 1 लिटर चिकाला. तुम्ही गुळाऐवजी साखरही वापरू शकता. आता मग हा गूळ याच्यामध्ये टाकून घेऊया आणि चांगला आपल्या गूळ याच्यामध्ये विरघळूच तोपर्यंत त्याला आपल्याला हलवत राहायचं आहे व्यवस्थितपणे, म्हणजे पूर्ण आपल्या ज्या गूळ आहे ना याच्यामध्ये विरघळायला पाहिजे. तुम्ही गुळाऐवजी साखरही वापरू शकता किंवा साखर आणि गूळ दोन्ही वापरू शकतात, असं काही नाही. आता आपण हे गूळ चांगल्या याच्यामध्ये विरघळून घेऊया. आता आपला गूळ आहे ना चांगला वितळलेला आहे याच्यामध्ये. त्यानंतर आपण याच्यात टाकायचं आहे दूध टाकायचं आहे. इथे आपल्याला मी 1 कपपेक्षा थोडंसं कमी दूध घेणार आहे आणि हे दूध नॉर्मल टेम्परेचरचं आहे, ते पण आपण छान टाकून व्यवस्थित मिक्स करून घेऊया हे. त्यानंतर आपण याच्यात टाकणार आहोत वेलची आणि जायफळची पूड, तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. आणि थोडीशी मी इकडे टाकणार आहे सुंठेची पावडर, याच्यामुळे खूपच छान टेस्ट येते, तुम्ही पण नक्की टाकून बघा. आता आपण परत हे मिक्स करून घेऊया. आता हे मिक्स झाल्यावरती आपल्याला एका भांड्यामध्ये, तुम्ही कुठल्याही भांडं किंवा कुकरचं घ्या भांडं किंवा ते इथे मी केक टीन घेते, केकचं भांडं घेते, त्याच्यामध्ये आपण हे पूर्ण मिश्रण ओतून घ्यायचं आहे व्यवस्थित. घेऊया. पूर्ण याच्यात टाकून घेतलेलं आहे. आता आपण याच्यावरून थोडंसं गार्निशिंग करताना मी केसर टाकणार आहे, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता. आणि थोडीशी आपण याच्यावर टाकणार आहे वेलचीची पूड वरतून मस्तपैकी. चला आता आपण याला स्टीम करायला ठेवूया. आता अशा प्रकारे कढईत मी याला स्टीम करायला ठेवलेलं आहे. हे ठेवल्यानंतर आपल्याला याच्यावरती पण एक झाकण ठेवायचं आहे, म्हणजे आपली जी वाफ तयार होईल ना ती वाफेचं पाणी आपल्या चिकामध्ये पडू नये, त्याच्यामुळे याच्यावर झाकण ठेवायचं आहे आपल्याला. आणि त्यानंतर आपल्याला आपल्या कढईवर किंवा कुठल्याही भांड्यावर झाकण ठेवून याला 20 मिनिटाकरता चांगलं वाफून घ्यायचं आहे. आता 20 मिनिटानंतर तुम्हाला मी दाखवते. 15 ते 20 मिनिटं झालेले आहे. आता आपण हे उघडून बघूया. गॅस बंद करायचा आहे आणि आता आपण हे झाकण काढून बघूया. हे बघा, आपलं खरवस मस्तपैकी झालेलं आहे. आता तुम्ही याला चेकही करू शकता. आता मी इथे थोडंसं चाकू घालून चेक करते. हे बघा, अगदी सहज चाकू जातो, एकदम क्लीन आलेलं आहे आपलं चाकू, म्हणजे आपलं खरवस अगदी छान मस्त बनलेलं आहे. आता आपण याला पूर्णपणे थंड होऊ देऊया, मग तुम्हाला मी कट करून दाखवेल. थंड झाल्याशिवाय तुम्ही याला खाऊ पण नका आणि कापूही नका. आता आपण याला थंड करून घेऊया. रूम टेम्परेचरवर ठेवा, नाही तर मग तुम्ही फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता.
आता आपण थंड होण्याची वाट बघूया. हे बघा, आपलं खरवस आता थंड झालेलं आहे मस्तपैकी. मी याला कापून पण घेतलेलं आहे. आता पूर्णाच्या आपण कड्या अशा मस्त मोकळ्या करायच्या. थंड झाल्याशिवाय तुम्ही त्याला कापू नका, म्हणजे ना थंड झाल्यावरतीच कापा आणि ते थंड झाल्यावरतीच खायचं, गरम गरम नाही खायचं असतं हे. आता आपण याला तुम्ही तुमच्या हव्या त्या आकारामध्ये याला छोटं, बारीक, मोठ्या कशाही आकारामध्ये तुम्ही याला कापू शकता. अगदी सहज कापलं जातं हे. मस्तपैकी याचे आपण पीस करून घेऊया. तुम्हाला मी पीस काढून दाखवतो. बघा, अशा प्रकारे आपण याचे पीस करून घ्यायचे आहेत. हे बघा, इथे मी पीस काढून घेतलं आहे. किती छान बनलेलं आहे आपलं खरवस, तुम्ही पाहू शकता. अगदी मस्त सॉफ्ट आणि जाळीदार मस्त आलेलं आहे आणि टेस्ट आपण खूप छान लागतं. तुमच्याकडे याला काय म्हणतात मला कमेंट्स करून नक्की सांगा. आमच्याकडे याला चिकाच्या वड्या किंवा चिकच्या पाटोड्या किंवा खरवस हे सुद्धा म्हणतात. तर तुमच्या इथे याला काय म्हणतात हे मला कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. अगदी छान लागते, अगदी सोपी आणि सरळ रेसिपी आहे. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंट्स करून नक्की सांगा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका आणि शेअर तर नक्कीच करा. हे बघा, किती मस्त आलेलं आहे. तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल ना तर नक्की तुम्ही माझा व्हिडिओ शेअर करा. बाय बाय.